ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या प्रदेश अध्यक्षपदी जक्काप्पा कांबळे यांची फेर बिनविरोध निवड. मुंबई येथे दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या मार्गदर्शनाखालील बैठकीच्या अध्यक्षस्थानी घेण्यात आली व महाराष्ट्र राज्य रिपाई निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर गौतम गोसावी यांनी महाराष्ट्र कार्यकारिणी जाहीर केली. त्यावेळी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणून जक्कप्पा कांबळे यांची एकमताने व बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यक्षपदाचे पत्र देऊन त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या व पक्षश्रेष्ठी डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: महाराष्ट्र राज्य खजिनदारपदी निवड गौतम पांडुरंग गोसावी व महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी विजय पंडित, श्रीकांत नानासाहेब सावंत, गोकुळ पांडे, दीपक पाटील, बबनराव शिंदे, पंडित टोमके. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी मधुकर मांजरकर, वसंत गवई, भाऊसाहेब डांगरे, अर्जुनराव खंडारे, रमेश शिवशरण, किशोर वाघमारे. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सचिवपदी मारुती सोनवणे, गोपाळ रायपुरे, अशोक उमरे, संगराज बिराजदार अशा प्रकारे सर्वांची एकमताने निवड करण्यात आली.
आणि काँग्रेस ऐक्याची घोषणा होईल. तर आपल्याला सांगायला मला फार आनंद वाटतो की महाराष्ट्र राज्याचे निवडणूक अधिकारी आदरणीय डॉक्टर गौतम गोसावी यांनी आज महाराष्ट्र प्रदेश रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची निवडणूक लढवली आणि निवडणुकीची सगळं हे केली, राबवली, प्रक्रिया राबवली आणि एकच फॉर्म आल्यामुळे जक्कप्पाजी यांची फेरनिवड झाली. याच्यापूर्वी त्यांची अशी मिड टर्म मध्यवर्ती निवडणूक झाली होती, पण आता ही कायमची निवडणूक झालेली आहे. तेव्हा जक्कप्पा कांबळे यांची फेरनिवड झाल्याचं मी घोषित करतोय. आणि त्यानंतर त्यांनी कार्यकारिणीसुद्धा जाहीर केलेली आहे. कार्यकारिणीमध्ये बाकीचे नाव कमी घेत नाही. उपाध्यक्षमध्ये हा श्रीकांत सिंग सावंत आहेत सोलापूरचे, ते आलेले नाही आहेत. महाराष्ट्र सरचिटणीसमध्ये रमेश शिवशरण आहेत महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्रातील सोनवणे आणि संघराज बिराजदार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरा नंबरचं पद हे महाराष्ट्राचे खजिनदार डॉक्टर गौतम गोसावी यांचे परत दोघी जण एकमेकांना पत्र देतील. त्या तुम्ही एकमेकांना देतील. त्या तुम्ही या या. झालंय. आता फुलगुच्छ द्या तुम्ही. ठाणा मुंबईमध्ये सापडा हे दे यांची एकमेकांना फुलगुच्छ द्या.